नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. सायली, रविराज आणि प्रतिमा छान प्रकारे बाप्पांची पूजा करतात आणि आरतीही करत असतात. सगळं वातावरण कसं आनंदी असतं. प्रिया शुद्धीवर येते आणि समोरचं चित्र बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. खरं कुटुंब आरती करत असलेलं बघून मग ती रागारागाने तिथे येते आणि बोलते, आरतीचा मान तर माझा होता ना, तू माझ्या आई बाबांबरोबर कशी काय आरती करायला आलीस, असं म्हणून सायलीच्या हातातलं ताट हिसकावून घेत असते. त्याचवेळी सायली म्हणते, अगं थांब, थोडीच आरती राहिली आहे. पण प्रिया ऐकतच नाही. सायलीकडून ती आरतीचं ताट ओढून घेत असताना सायली मात्र ते ताट देतच नसते. त्याचवेळी प्रतिमा त्या आरतीच्या धुरामुळे तिला त्रास होत असतो. तिच्यासमोर आरतीचा जाळ बघून तिला खूप भीती वाटू लागते. ती पूर्णपणे घाबरलेली असते. घरातील सगळ्यांना प्रियाचा खूप राग आलेला असतो. रविराज पुढे येतो आणि सायलीच्या हातात आरतीचं ताट देतो आणि प्रियाच्या कानाखाली चापट मारतो. प्रियाला चांगलीच अद्दल घडलेली असते. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.